तर आम्ही जालनाकर हे पेज तू कधी सुरुवात केलं होतं आणि या पेजची संकल्पना म्हणजे कल्पना तुला कशी सुचली किंवा आपण आम्ही जालनाकर नावानं पेज करावं आणि त्यावरती अशा पद्धतीचे व्हिडिओ टाकावे?
म्हणजे मी एक व्हिडिओ सोडला तो, तर दोन चार दिवसात त्याला तर काही व्ह्यूजच नाही आले, म्हणजे होते तरी पण शंभर दोनशे. मग दोन चार दिवसानंतर त्याला रीच भेटली, तो डायरेक्टच म्हणजे तासाला त्याला व्ह्यूज येत होते.
बर
मग माझ्या दोन तीन दिवसानंतर त्याला डायरेक्ट दोन लाख व्ह्यूज येऊन गेले. एका दिवसात म्हणजे त्याला दीड दीड ते दोन लाख व्ह्यूज येऊन गेले. तर मला एवढी खुशी झाली ना, म्हणजे असं लाईक येत होत्या, व्ह्यूज येत होते, फॉलोअर्स वाढत होते.
बरोबर.
तर मला असं वाटत होतं यार व्हिडिओ कशामुळे व्हायरल झाला.
तू एकतर एडिटिंग कशामध्ये करतोस आणि बॅकग्राऊंड म्युझिक निवडताना काय विचार करतोस?
तर
पहिलं स्पॉन्सर म्हणजे पहिलं स्पॉन्सरशिप तुला कधी मिळालं? असा काही बेनिफिट झाला का तुला की आता तुझे एवढे फॉलोअर्स आहेत की मुली मेसेज करतात वगैरे, असं काही बेनिफिट झाला?
हा.
मित्रांनो, साधारण एक दोन वर्षापूर्वीची गोष्ट असेल, जेव्हा आपण इन्स्टा उघडायचो तर इन्स्टाला सुरुवातीलाच एक रील्स यायची आम्ही जालनाकर नावानं. त्यामध्ये एक तरुण मुलगा असायचा, गाडीवरून जाताना जालनाच्या वेगवेगळ्या भागाच्या आपल्याला सीन, वेगवेगळे व्ह्यूज त्याच्यामधून बघायला मिळायचे. सुंदर अशा बॅकग्राऊंडवरती जालन्याचं वेगळंच रूप त्या रील्समध्ये पाहायला मिळायचं आणि त्या रील्समध्ये माणूस खेळून राहायचा. तेव्हा वाटायचं की अरे बुवा, या रील्स बनवणारा नेमका व्यक्ती कोण असेल आणि याच्या मागे त्याचा नेमका उद्देश काय असेल, हा का बनवत असेल बाबा. त्यावेळेस एक दोन वर्षापूर्वीची गोष्ट असेल साधारण, त्या वेळेस त्या पेजला मला वाटतं चार पाच हजार फॉलोअर्स असतील आणि जास्त व्ह्यूज येत नव्हते. तेव्हा वाटलं नव्हतं की येणाऱ्या काही एक दोन वर्षामध्ये हे पेज एवढं मोठं होईल आणि या पेजला एवढं जालनेकरांचं प्रेम मिळेल, सपोर्ट मिळेल आणि आम्ही जालनाकर हे पेज जालन्याच्या घराघरात पोहोचेल, प्रत्येक गावागावात पोहोचेल. आम्ही जालनाकर या पेज मागील व्यक्ती, हे पेज नेमकं कोण हँडल करतं, या पेज मागीलची संकल्पना कल्पना त्यांना कशी सुचली आणि त्यांनी कशी सुरुवात केली, तेच आजच्या पॉडकास्टमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हे सगळं यांचा आम्ही जालनाकरचा सगळा प्रवास आपल्याला सांगण्यासाठी आज आपल्या भेटीला आपल्या स्टुडिओमध्ये आम्ही जालनाकरचे सर्वे सर्वा करण भाऊ धांडे आलेले आहेत. करण भाऊचं आपल्या स्टुडिओमध्ये स्वागत करूयात. नमस्कार करण, तुझं आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत.
तर नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव करण धांडे, मी इंदेवाडी गावामध्ये राहतोय आणि माझं शिक्षण म्हणजे तर ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे.
ग्रॅज्युएशन तुझं झालंय, आता ग्रॅज्युएशन नंतर तू काही शिकतोय का?
हम्म. नाही नाही ग्रॅज्युएशन नंतर मी ॲडमिशनच नाही घेतले.
हा कॉलेज ड्रॉप आउट करून ही इन्स्टाला सुरुवात केली,
हा, पूर्णपणे इंस्टाग्रामलाच टाइम देतोय.
एक करिअर म्हणून तू इन्स्टाला निवडली.
हो.
तर आम्ही जालनाकर हे पेज तू कधी सुरुवात केलं होतं आणि या पेजची संकल्पना म्हणजे कल्पना तुला कशी सुचली किंवा आपण आम्ही जालनाकर नावानं पेज करावं आणि त्यावरती अशा पद्धतीचे व्हिडिओ टाकावे?
तर मी हे पेज म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये मार्चमध्ये स्टार्ट केलं आहे. म्हणजे माझं पहिलं पर्सनल पेज होतं माझ्या माझ्या नावाने, करण धांडे.
हम्म. बर
नंतर मी एक व्हिडिओ सोडला होता आपल्या जालन्यामध्ये उड्डाणपुलावर, ब्रिजवरला.
बर
तर असंच संध्याकाळच्या टायमाला मी घरी जात होते माझ्या मित्रासोबत.
हम्म.
तर जाता जाता सूर्य म्हणजे मावळत होता. तर मी असंच खिशामधून मोबाईल काढला आणि व्हिडिओला चालू केला.
गाडीवरून.
हो, गाडीवरती.
हम्म.
म्हणजे मग ते घरी आल्यानंतर मी एक दोन तासामध्ये ते एवढा विचार करून व्हिडिओ सोडला. म्हणजे असं विचार पण करायला लागतो की व्हिडिओमध्ये काय टाकायचा काय नाही.
हा हा सगळं थीम लागते त्याला.
मग घ- हा, मग घरी आलो, फक्त त्याच्यावर एवढं काही नाही, उड्डाणपूल आणि जालना हे असं नाव टाकून दिलंय.
बर.
हा, तर मग मी ते पोस्ट करून टाकला. मग त्याच्यामध्ये काही आपल्याला एवढी आयडिया पण नव्हती की त्याला हॅशटॅग काय मारा, हे काय मारा.
हम्म. बर बर त्याचं एस
त्याच्यामुळे मग मी डायरेक्ट पोस्ट करून टाकला तो व्हिडिओ.
हम्म. तर अं, तो व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर तो पहिलाच व्हिडिओ तुझा व्हायरल गेला काय अं, त्याच्यानंतर काही तू म्हणजे बरेच व्हिडिओ तुला करावे लागले?
नाही नाही, पहिलाच व्हिडिओ तर व्हायरल नाही गेला माझा. म्हणजे मी एक व्हिडिओ सोडला तो, तर दोन चार दिवसात त्याला तर काही व्ह्यूजच नाही आले. म्हणजे होते तरी पण शंभर दोनशे. दोन चार दिवसानंतर त्याला रीच भेटली, तो डायरेक्टच म्हणजे तासाला त्याला व्ह्यूज येत होते.
बर.
मग माझ्या दोन तीन दिवसानंतर त्याला डायरेक्ट दोन लाख व्ह्यूज येऊन गेले एका दिवसात. म्हणजे त्याला दीड दीड ते दोन लाख व्ह्यूज येऊन गेले.
बरोबर.
तर मला एवढी खुशी झाली ना, म्हणजे असं लाईक येत होत्या, व्ह्यूज येत होते, फॉलोअर्स वाढत होते. तर मला असं वाटत होतं यार व्हिडिओ कशामुळे व्हायरल झाला.
बरोबर.
हम्म.
तर हे अं, म्हणजे त्याच्या अगोदर काय तू काय करत होता, म्हणजे हे व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर तेव्हापासून तुझी हे म्हणजे आम्ही जालनाकरची जर्नी सुरुवात झाली, म्हणजे तो पहिला व्हिडिओ व्हायरल गेला आणि त्याच्यानंतर तुला असं वाटलं की बाबा आपण जालन्यावरती जर व्हिडिओ बनवले तर ते चालू शकतात.
हम्म. हा, मग तिथून हम्म. हा हा मला असं वाटलं की आपण व्हिडिओवरती जालना या नाव टाकलं ना फक्त लोकांना आवडेल की आपल्या जालन्यामध्ये आ, असं काहीतरी आहे दाखवायला. तर मग मी ते नाव टाकून अलग अलग ठिकाणचे लोकेशन, समजा मोतीबाग, उड्डाणपूल, असं अलग अलग ठिकाणचं मी नाव टाकीत गेलो, माझे व्हिडिओ व्हायरल होत गेले असे.
वेगवेगळ्या. हम्म. आणि ते तू त्या रील्सवरती जे बॅकग्राऊंड म्युझिक टाकतोस त्याच्यासाठी कोणाची मदत घेतोस का?
हम्म,
म्हणजे ते एवढे सुंदर असतात की माणूस त्याच्यात खेळून जातो, बॅकग्राऊंड म्युझिक आणि ती एडिटिंग वगैरे.
हम्म.
तर तू एकतर एडिटिंग कशामध्ये करतोस आणि बॅकग्राऊंड म्युझिक निवडताना क- काय विचार करतोस?
तर मी एडिटिंग म्हणजे सगळ्यात तर माझ्याकडे पहिला व्ही एन होते. तर व्ही एन नंतर माझ्या मित्राने मला आयडिया दिली की कॅपकट व्ही एन पेक्षा पण भारी.
हम्म.
मग मी माझे सगळे व्हिडिओ कॅपकटमध्ये बनवत गेलो. आणि जे गाण्याचं आला सवाल, ते गाणे म्हणजे जे ट्रेंडिंगला गाणे असतात ना तेच मा- कधी पण यूज करा.
हम्म. तेच गाणे तुम्ही हा,
त्या यूज कसं होत कसं कसं होत जातं, जे ट्रेंडिंगला गाणे असतात ना त्यामुळे आपले व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल व्हायला मदत होते.
त्याच्यामुळे ते व्हायरल व्हायला मदत होते. बर.
हम्म.
तू जेव्हा ही सुरुवात केली समज इंस्टाच्या या रील्स बनवायला सुरुवात केली, त्याच्यामध्ये भरपूर वेळ जातो.
हम्म.
आपण सुरुवात तू म्हणला एक थीम लागते, विचार करावा लागतो, गाणं कोणतं निवडावं, आज कोणता स्पॉट निवडावा, त्याला सोबत एखादा मित्र बघावा लागतो, सगळ्या गोष्टी आहेत.
हा. हो. हा. हा.
त्यासाठी मोबाईल पण लागतो.
हम्म.
तर सुरुवातीला तू कोणत्या मोबाईल पासून याची सुरुवात केली, कोणकोणत्या वस्तू तुझ्याकडे होत्या, आणि जेव्हा तू सुरुवातीला हे काम सुरू केलंय, बाबा आपण इन्स्टासाठी आपण करिअर म्हणून निवडलं आणि आता इथून पुढे आपल्याला रील्सच बनवायच्यात हे तेव्हा निवडलं, तर घरच्यांनी तुला याचा म्हणजे कसा सपोर्ट होता, घरच्यांनी तुला याला विरोध केला का सपोर्ट केला होता?
हम्म.
आणि आज जेव्हा तुला एवढे लाखो फॉलोअर्स आहेत, त्याच्या माध्यमातून तुला स्पॉन्सरशिप मिळतात, बऱ्यापैकी अर्निंग होतं, तर आज घरचे तुला कसा सपोर्ट करतात, म्हणजे आज काय घरच्यांच्या प्रतिक्रिया आज काय आहे?
हम्म. तर सगळ्यात पहिलं माझ्या घरच्यांना म्हणजे काही एवढं माहितीच होतं आणि मी पण काही माहितीच नव्हतं माझ्या घरच्यांना आणि मी काही सांगतच नव्हतो. पहिली गोष्ट, मी एका कामगार ऑफिसला कामाला होतोय, तर मी रोज जाता येताना व्हिडिओ शूट करत होतो, म्हणजे मोतीबागचे अलग अलग ठिकाणचे ते व्हिडिओ शूट करून मी रोज म्हणजे डेली टाकत टाकत जात होतो.
हम्म. हम्म. हा. हम्म.
एक सकाळी टाकत होतो, एक दुपारी आणि एक संध्याकाळीला. आणि जे गाणे असतात ना, ते गाणे पण म्हणजे जे ट्रेंडिंगला गाणे चालत गेले ते ट्रेंडिंगलाच गाणे टाकत गेलो.
बरं. ट्रेंडिंग गाणे.
आणि सगळ्यात पहिलं माझ्याकडं आयफोन इलेवन प्रो होता.
हम्म.
तर त्या त्याच्यानंतर माझ्याकडे दुसरं गिम्बल वगैरे काहीच नव्हतं. मी हातानेच मोबाईल शूट शूट करत होतो.
बरोबर.
हां, माझ्या घरच्यांनी म्हणजे माझ्या घरच्याला सपोर्ट करायचं हे काही नाही, तर माझ्या घरच्याला माहितीच नव्हतं हे.
घरच्यांना माहित होतं की बाबा कामाला जातो आणि येतो, मधल्या वेळात काय करतो हे घरच्यांना माहिती नव्हतं.
हां, कामाला होतोय. हम्म, हम्म,
आता आज जेव्हा तू समज सगळे शूटिंगला जातोस तुला, आता कोणकोणत्या सगळ्या इक्विपमेंट्स तू वापरतो, म्हणजे त्यात किती बदल झाले?
हम्म. तर आता असं झालं की आपलं काम पण वाढलं ना, तर काम वाढल्यामुळे आपल्याकडं वस्तू पण थोडंफार चांगलेच पाहिजे, समोरच्या कस्टमरला पण चांगलीच क्वालिटी दिली पाहिजे आपण.
क्वालिटी.
तर मग मी इलेव्हन प्रो नंतर मी आता सध्या माझ्याकडे फिफ्टीन प्रो मॅक्स घेतलाय. मी फिफ्टीन प्रो मॅक्स घेतला, त्याच्यानंतर मी डीजेआयचं गिम्बल सुद्धा घेतलंय.
बर.
तर ते कसं होतं, समोरच्या कस्टमर इम्प्रेशन पडतं आणि ते गिम्बल पण भारी आपल्याला व्हिडिओला व्हिडिओ काढायला मदत करते.
मदत हा, म्हणजे आपलं काम पण सोपं होतं.
हा, काम पण सोपं होऊन जाते.
आता तू सगळे शूटिंग वगैरे करायला जातोस तर सगळे म्हणजे काही किती लोकांची तुमची टीम आहे, म्हणजे एडिटिंग वगैरे शूटिंगला जाणं, काही टीम वगैरे बनवली का?
नाही, खरं तर माझी टीम वगैरे काही नाही. माझा एक मित्र आहे कल्पेश पांडव, तो माझ्यासोबत असतो नेहमी.
हम्म. हम्म.
म्हणजे आता कसं असते, एक गाडी आणायला लागतो आणि आपण मी कुठं पण जातो असतो लांब लांब, तर एकला बोर होऊन जातो.
हम्म. बर.
व्हिडिओ शूटला जावा म्हणजे कधी कधी तर खूप लांब जावं लागतं, संभाजीनगर इकडं तिकडं जायला कोणतरी गप्पा मारायला आपला एक मित्र सोबत पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर, सोबत असायलाच पाहिजे.
हा, तर माझा मित्र आहे कल्पेश पांडव, तो माझ्यासोबत असतो फक्त नेहमी काही.
नेहमी नेहमी सोबत असतो.
हो.
आणि बऱ्यापैकी तुझे व्हिडिओ आम्ही बघतो की मोटरसायकलवर शूट करत असताना कधी कधी ते तू स्वतः पण शूट करत असतो, तर त्यावेळेस तू काळजी म्हणजे घेत जा असं मी सगळ्या व्ह्युअरच्या वतीनं तुला सांगेल.
हो. हा.
आणि माझा एक असा प्रश्न आहे की पहिलं स्पॉन्सर म्हणजे पहिलं स्पॉन्सरशिप तुला कधी मिळालं ह्या सगळ्या तुझ्या प्रवासामध्ये, आणि तो कोणता होता समज कोणी तुला हे कशात?
तर सगळ्यात पहि अच्छा अच्छा हा. तर सगळ्यात पहिलं शे- तर सगळ्यात पहिलं आपल्या शनी मंदिरवरती एक केशरी पाराचं शॉप आहे बघा.
बर.
त्याचं मी नेहमी तिथं पारा प्यायला आवड प्यायला जातो तिथं, मला खूप आवडतो तिथला पारा.
बर.
मग मी आ, म्हटलं मला तर स्पॉन्सरशिप नव्हतं ते, मी माझ्या मनानेच व्हिडिओ काढून टाकला आणि वरती टाकलं Jalna सुरब- सुप्रसिद्ध केशरी पारा.
हा. बघितलं होतं.
हा, तो तोच मला तिथूनच प्रमोशन येत गेलो आणि त्याचा मी म्हणजे पैसे वगैरे काही नव्हते घेतले.
हा, पेड पैसे.
लोकांना असं वाटलं की हा प्रमोशन करतो, याचे पैसे घेतो. मग लोक मला फोन करून विचारत होते की आपल्याला पण तसा व्हिडिओ काढायचा आहे, तर अं, किती चार्जेस वगैरे घेशील. मग मला आयडिया गेली यार, म्हटलं आपण पण व्हिडिओ काढ केली तर आपल्याला पण याच्यामधून थोडीफार अर्निंग भेटेल.
हम्म.
आणि माझ्या मनात पण नव्हतं की माझ्या व्हिडिओच्या थ्रूने मला पैसे येईल, हे येईल.
बर. बरोबर.
ते.
बरं, आता याच्यामध्ये आपण बघतो की काही Reelstar आहेत, थोडेफार फेमस झाले, थोडेफार व्हिडिओ चालायला लागले की ऑनलाईन बेटिंग, म्हणजे ऑनलाईन बेटिंगचे, गेमिंग ॲपचे प्रमोशन त्यांना येतात आणि ते लगेच करतात.
हम्म, हम्म, हम्म.
पण तुझं पेज आज एवढं मोठं झालंय, पण तुझ्या पेजवरून कधी आम्हाला ऑनलाईन बेटिंगचे, गेमिंगचे प्रमोशन केलेलं दिसलं नाही. तर तसं प्र- प्रकारचं प्रमोशन तुला कधी आलं नाही का? आणि तू ते तसं का करत नाही मग?
हा, म्हणजे प्रमोशन तर सगळ्या ज्याचे पण फॉलोअर्स पन्नास हजार झाले, वीस हजार झाले, त्यांना तर येऊनच जातात. माझे तर दीड लाख आहे. मला पण खूप सारे प्रमोशन येतात ऑनलाईन गेमिंगचे वगैरे. पण आता कसं आहे, जालन्यातले लोक माझ्यावर विश्वास ठेवतात ना, या त्यांचा विश्वास मी तोडू शकत नाही आणि मी असे अं, याच्यामुळं प्रमोशन करत नाहीये.
बरं बरं, जे तरुण आहेत तुझ्या वयाचे की बाबा असे ऑनलाईन बेटिंगच्या ॲपला आहारी जातात, बऱ्यापैकी तरुणच त्याच्यामध्ये जास्त आहेत की ऑनलाईन गेमिंग, ऑनलाईन बेटिंग ॲपमध्ये आहारी जातात, त्या तरुणांना तू काय सांगशील किंवा ऑनलाईन मध्ये काय वेगवेगळे प्लॅटफॉर्म पण आहेत, जेन्युइन प्लॅटफॉर्म आहेत ज्याद्वारे ते पैसे कमवू शकतात, असे काही प्लॅटफॉर्म त्यांना तू सुचवू शकतो का?
हं. हम्म. हो.
इंस्टाग्राम मधून जर काही नवीन क्रिएटर आहेत त्यांना समज अर्निंग जर्नी त्यांची सुरू करायची असेल, त्यांनी कशा पद्धतीने सुरू केली पाहिजे?
हम्म.
आणि इंस्टामध्ये आता तुला म्हणजे प्रत्येक धंद्यामध्ये उ- आता एक तू याला कमर्शियल म्हणून करतोस, तर प्रत्येक व्यवसायामध्ये ज्या पद्धतीने स्पर्धा आहे, तर इंस्टामध्ये तुला किती सध्या स्पर्धा आहे, कशा पद्धतीने?
हम्म. हम्म. तर आता सगळ्यात पहिले स्पर्धाचं म्हणजे कसं असतंय, आपण जे चालू केलं ना, लोक पण ते आपले पा- बघून चालू करतात, ते ते स्प- स्पर्धा येऊन जातात को- कशाला पण.
हम्म.
आणि तर मी हे सांगतो की जे ऑनलाईन तुम्ही गेमिंग वगैरे याच्यामध्ये पैसे गुंतता ना, तर तुम्ही ते विचार करूनच गुंता, कारण की तुम्हाला त्या- याच्यामधलं नॉलेज पाहिजे.
हम्म.
आजकाल तर खूप फेक वगैरे फ्रॉड वगैरे होतात आहे, त्यामुळे तुम्ही विचार करूनच हे करा.
हम्म.
माझी फक्त एवढीच विनंती.
बर बरं, आता तुझे एवढे फॉलोअर्स वगैरे झालेले आहेत समज, तर एक काय प्रत्येकाचं काय असतं, तरुणांची किती कुणाचे फॉलोअर्स आहेत त्याच्यानुसार रील स्टारच समज तुला आज समजले जातात, तर अं, तुझे व्हिडिओ समज अं, सगळे म- सगळे जालनेकर बघतात, आता तुझे सगळे कॉलेजचे फ्रेंड्स बघत असतील, मुली देखील बघत असतील, तर त्यांच्या तुला काही मेसेज वगैरे प्रपोज येतात का हो?
हम्म. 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 हम्म.
याचा का असा काही बेनिफिट झाला का तुला की आता तुझे एवढे फॉलोअर्स आहेत की मुली मेसेज करतात वगैरे, असं काही बेनिफिट झाला?
हा, मेसेज तर सगळ्यांनाच येऊन जाते. आता कसं असते, ज्यांचे ज्यादा फॉलोअर्स असते त्यांना मुलं मुली मुली तर सगळ्यात ज्यादा फॉलो म्हणजे मेसेज वगैरे करतात.
बरं.
मला पण मेसेज वगैरे येते ते, पण मी ज्यादा कर कोणाला बोलत नाही, कारण की माझं असं हेतू नाही की कोणा मुलीला फसावं वगैरे.
बरोबर.
आणि मी याच्यामुळे कोणाला रिप्लाय पण देत नाही ज्यादा कर.
आणि हा माझ्या करि हा माझ्या करिअरवर, माझ्या स्वतःच्या करिअरवर माझा फोकस आहे.
तुझा फोकस सध्या समज आपल्या व्यवसायाकडे, करिअरकडे,
आणि दुसरा हे माझ्या ज्या- माझ्या याच्यासाठी मला टाइम पण नाही कोणासोबत कोणासोबत हे फालतू टाइम वेस्ट करा म्हणून.
वेस्ट करायला आता वेळच नाही व्यवसाय मग.
हा.
बरं, आता जे नवीन म्हणजे आता बरेच वेगवेगळे नवीन तरुण पण वेगवेगळे पेज करतात, इंस्टावरती स्ट्रगल पण करतात, काहींना त्याच्यामध्ये लवकर यश मिळत नाही.
हम्म.
तर अशा तरुणांना तू काय सांगशील की एक अनुभवी म्हणून आता बऱ्यापैकी तू मोठा स्टार झालेला आहे समज, रील स्टार जालन्यामधला आपला, तर त्यांना तू एक काय सल्ला देशील की बाबा तर त्यांनी सातत्याने टिकून राहण्यासाठी काय सल्ला सांगशील?
अच्छा, मी तुम्हाला सगळ्यात पहिले सांगतो, म्हणजे मी जेव्हा पेज चालू केलं होतं ना, तेव्हा माझे दिवसाला एक दोन हजार एक दोन हजार फॉलोअर्स वाढत होते. आणि त्याच्यामध्ये माझा एक मित्र पण होता, तो स्टेटसवाला, त्याचे म्हणजे तेव्हा आठ हजार होते, तेव्हा माझे तीन चार हजार फॉलोअर्स होते.
बर
मग त्यांनी व्हिडिओ स्टॉप केलं ते, त्याचे स्टॉप केल्यामुळे त्याची आयडीची रीच कमी हो- होत गेली. आणि मग मी स्टॉप नाही केलं, मी कंटिन्यू व्हिडिओ सोडत गेलो, पण त्याच्या मागून येऊन माझे दहा हजार फॉलोअर्स वाढत गेले.
बर
माझ्या सगळ्यांना मित्रांना एवढं सांगायची आहे की तुम्ही कोणतं पण काम करा, ते मन लावून करा आणि ते रोज करा. तुम्ही डेली जर व्हिडिओ सोडले तुमचे एक महिना नाही, दोन महिने नाही, दोन महिन्यानंतर शंभर टक्के व्हायरल होणारच तुमचे व्हिडिओ.
बरोबर, काहीला वेळ लागू शकतो, पण सातत्य जर कंटिन्युटी जर ठेवली तर शंभर टक्के वेळ लागू शकतो.
हा. हा.
बरं, आता याच्या व्यतिरिक्त इंस्टावर तर आम्ही तुला बघतोच, पण तू युट्यूबवर ब्लॉगिंग पण करतोस, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये याच्या करणच्या आपण ब्लॉगिंगची युट्यूब चॅनलची सुद्धा लिंक देणार आहे.
हम्म. हम्म.
त्या लिंकवरती जाऊन त्याच्या युट्यूब चॅनलला देखील आपण सबस्क्राईब करू शकता आणि ब्लॉगिंग सुद्धा बघू शकता. पण ब्लॉगिंग आम्हाला म्हणजे नेहमी पाहायला मिळत नाही, तर त्याचं कारण काय आणि ब्लॉगिंग पण तू सुरू करणार आहेस?
हा, म्हणजे बुवा, मला सगळ्यात पहिलं म्हणजे इंस्टापेक्षा मला युट्यूबच ज्यादा आवडते. म्हणजे इंस्टाच्या आधी मी युट्यूबवरच फोकस केलेले आहे. आणि मग बोल ब्लॉगिंग का करायला एवढं आवडतं ना, तर आता इंस्टामुळे मला टाइमच भेटत नाही. तर माझा मित्र आहे कल्पेश, आणि तो तो पण माझ्यासोबत असतोय आणि तो म्हणजे तो ब्लॉगिंग वगैरे आपल्या पेजला टाकतोय.
बर,
तर माझे टाइम भेटत नाही, त्याच्यामुळे मी टाक टाकायला जमत नाही मला.
एडिटिंगचं वगैरे काम कल्पेश बघतो.
हा ते हा एडिटिंग माझं युट्यूबचं सगळं कल्पेश हँडल करतोय, माझा मित्र.
बर, तर नक्कीच इंस्टा नंतर युट्यूबवर देखील तुला असंच भरभरून यश मिळो आणि त्या ठिकाणी तुझे लाखोमध्ये फॉलोअर्स मिळो, युट्यूबमधून देखील तुला सगळा सपोर्ट मिळो अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो, तुला शुभेच्छा देतो.
हम्म.
या ठिकाणी तू आलास, आमच्याशी मनमोकळेपणाने दिलखुलासपणे बोललास त्याबद्दल, आमच्या म्हणजे सगळ्या प्रश्नाची एवढ्या मनमोकळेपणाने दिलखुलासपणे उत्तर दिली त्याबद्दल तुझे खूप खूप आभार आणि तुझ्या सगळ्या या जर्नीला, तुझ्या करिअरला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.